सातवड कुशाबा देव यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न. पोपटदेवांनी सांगितले भविष्यातील भाकीत. गर्भगिरी डोंगराखाली कुशाबा देवाची भव्य यात्रा, ढोल ताशांच्या गजरात भाविकांची गर्दी. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील सातवड गावात कुशाबा देवस्थानची पारंपरिक यात्रा भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. गर्भगिरी डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या या देवस्थानावर अहिल्यानगर, पुणे, नाशिक, बीड, छत्रपती संभाजीनगर अशा विविध जिल्ह्यातून हजारो भाविकांनी हजेरी लावली. भाविकांनी भंडाऱ्याची उधळण करत कुशाबा देवाचे दर्शन घेतले. यात्रेच्या पहिल्या दिवशी सातवड ते ढोलेश्वर रस्त्यावर ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत धनगर समाजाचे बांधव आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले. गजा ढोल नृत्य, पारंपरिक नृत्ये आणि शारीरिक कसरतीचे खेळ सादर करण्यात आले. मुख्य दिवशी नेवासा तालुक्यातील देडगावचे पोपटदेवा रतन कोकरे यांनी भविष्य सांगितले. त्यांनी भाकीत केले की पाऊस भाग बदलून पडेल, धर्माचे रक्षण करा, महिलांचा मान राखा, नंदीचे शिंग सोन्याचे होईल आणि गाईला मोठा मान मिळेल. यात्रेत मिठाई, खेळणी, पूजा साहित्य या दुकानांवर खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. कार्यक्रमाच्या यशासाठी सातवड ग्रामस्थ, यात्रा कमिटी आणि तरुण मंडळांनी परिश्रम घेतले. यात्रेच्या निमित्ताने ग्रामस्थांनी सातवड ते कुशाबा देव रस्ता डांबरीकरण आणि देवस्थानचा क तीर्थक्षेत्रात समावेश करण्याची मागणी केली आहे.
देडगाव व देडगाव परिसरातील भाविक भक्त लक्ष्मण बाबा व कुशाबाबा गुरु शिष्य परंपरा यात्रेच्या निमित्ताने मी माहिती सांगत आहे. माहिती अशी आहे की हे लक्ष्मणबाबा कुशाबाबा हे पितृदेवस्थान आहे. या देवस्थानाची परंपरा 350 वर्षापासून चालू आहे. ते सातत्य पिढ्यानपिढ्या चालू आहे. भाकणुकीचा कार्यक्रम होतो, गजढोल नृत्य सादर होतं, आरतीचा कार्यक्रम होतो, महिलांचे गाण्याचा कार्यक्रम होतो, आणखी अनेक विविध परंपराचे शारीरिक कसरतीचे खेळ खेळले जातात, जेणेकरून जी शक्ती आहे ती कायम टिकून राहते. आणि यात्रेची 3 ते 4 दिवस लगातार चालते. या यात्रेला 4 ते 5 जिल्ह्यातून लोक भाविक येत राहतात. त्यात नाशिक असन, खानदेश जळगाव असन, बीड जिल्हा असन, अहिल्यानगर असन, संभाजीनगर असन, पुणे असन, मुंबईला स्थानिक गेलेले लोक ते पण यात्रे दिवशी सगळे हजर होते. हे मूळ ठिकाण आहे सातवडगाव आणि शेवगाव तालुक्यामध्ये लिंबे नांदूर लक्ष्मण बाबा गोसावी बाबा अशा पद्धतीने यात्रेची सांगता होत असते. बोल काही.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.